कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मोठी बातमी आपण पाहतोय, ही बातमी दादर परिसरातली आहे. दादर परिसरामध्ये कार्यकर्त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या ठिकाणी सकाळपासूनच कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झालेली होती. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणाबाजी केली जात होती. मात्र आता कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची या क्षणाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचतेय. हे बघा, हे जे कार्यकर्ते आहेत ते अगदी काही वेळापूर्वी आपण Saam TV वरती लाईव्ह सुद्धा बघितलेले होते. त्यांच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे व्यंगचित्र आपल्याला पाहायला मिळालेले होते आणि त्यांनी एकंदरीत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी दिलेली होती. आणि या बॅनरवरती आपण जर पाहिलं तर देशद्रोही, महाराष्ट्रद्रोही असं लिहिण्यात आलेलं होतं आणि जे महाराष्ट्रद्रोही आहेत त्यांच्या मागे uddhav thackeray आणि raj thackeray हे चाबूक घेऊन लागले असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. मात्र आता त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणि दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण संदीप देशपांडेंना बघू शकतोय. खरं तर मनसेचे काही कार्यकर्ते आहेत ज्यांनी एक वेगळ्या प्रकारचे टी शर्ट घातलेला आहे आणि त्या टी शर्ट वरती त्यांच्या पोशाखावरती चक्क बाराखडी लिहिलेली आहे. होय, त्यांच्या पोशाखावरती आपल्याला बाराखडी बघायला मिळते आणि या बाराखडीमध्ये
झालेला आहे. त्यांचा टी शर्ट जो आहे तो घातलेला आहे. टी शर्ट वरती बारा खडी जी आहे ती पाहायला मिळते. बारा खडी लिहिलेली आवाज महाराष्ट्राचा आहे. काय सांगणार, बारा खडी लिहिले, बारा खडी लिहिण्यामागचे कारण काय? बारा खडी लिहिण्यामागचे कारण काय? टी शर्ट सगळ्यांनीच घातले शिवसैनिकांनी.
मला असं वाटतं की मराठीचा आवाज हा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि हा मराठीचा विजय आहे म्हणून मराठीची बाराखडी आहे.
नाही, पण अनेक लोक म्हणतात की मराठी बोलणार नाही, खुन्नस देत आहेत.
मला असं वाटतं जे बोलणार नाहीत किंवा जे माज दाखवतील, मराठीचा अपमान करतील, त्यांच्या कानाखालीच बसणार, हे आम्ही कालच स्पष्ट केलंय.
नाही, पण आपण जर पाहिलं तर भाजपचे अनेक नेते आहेत, मंत्री आहेत, ते उल्लेख करतायत की त्या भागात जा, मुस्लिम मोहल्ल्यामध्ये जाऊन सांगा.
मला वाटतं काल उत्तर दिलंय, ज्यावेळा रजा अकादमीचा मोर्चा निघालेला तेव्हा त्यांना उत्तर देणारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती, बाकी कोण नव्हतं. बाकी सगळे शेपट्या घालून घरात बसलेले.
नाही, बारा खडी दिसणार आहे,
दिसणार नक्की.
आपल्या सोबत संदिप देशपांडे होते. बारा खडी दिसणार आहे. जे मराठी बोलणार नाहीत त्यांच्या कानाखाली दिसेल असा इशाराही संदिप देशपांडे यांनी दिलाय. कॅमेरामॅन सुमित भोसले, सागर, Saam TV, मुंबई.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.